नमस्कार मित्रांनो, mahavitaranमध्ये एक भरती आलेली आहे, ज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचे B.Com, BBA जे विद्यार्थी पास आहे यासाठी अर्ज करू शकतात. तर बघा, ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे ती 05/2023ची ॲडव्हर्टाइजमेंट आहे. तर यामध्ये कोण कोण अर्ज करू शकते आणि जागा किती आहे ते आता आपण बघणार आहे. टोटल ज्या जागा आहे ह्या 468 जागा आहे. त्यामधून SCसाठी 72 आहे, STसाठी 47, VJAसाठी 14, NTBसाठी 7, NTCसाठी 18, NTDसाठी 17, SBCसाठी 4, OBCसाठी 116, EWSसाठी 71 आणि ओपन कॅन्डिडेटला 102. या प्रकारे जे रिझर्वेशन आहे वुमन, त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड, भूकंप, त्यानंतर स्पोर्ट या संदर्भात जेही पूर्ण रिझर्वेशन आहे त्या संदर्भात सुद्धा यामध्ये पूर्ण व्हॅकन्सी डिस्प्ले केलेली आहे. ही PDF तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध केलेली आहे, तिथून तुम्ही बघू शकता. पूर्ण PDF read करा आणि त्यानंतरच अर्ज करा. आणि यासाठी वयोमर्यादा बघा, तर पोस्ट जी आहे ती ज्युनियर असिस्टंट अकाउंट ही पोस्ट असणार आहे. त्यानंतर एज लिमिट हे 30 वर्ष दिलेली आहे आणि 5 वर्षाचं जे आहे ते एज रिलॅक्सेशनसुद्धा यामध्ये दिलेलं आहे. आणि सर्वात इम्पॉर्टंट जे एज्युकेशन आहे ते बघा काय पाहिजे, तर एज्युकेशन जे विद्यार्थी B.Com pass आहे, BMS pass आहे आणि BBA pass आहे आणि त्यांच्याकडे MSCIT असणं गरजेचं आहे. फक्त या तीन विषयामध्ये ज्यांच्याकडे डिग्री आहे तेच विद्यार्थी याच्यासाठी अर्ज करू शकतात, बाकी अदर डिग्रीवाले विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकत नाही. आणि एक्सपिरियन्स नको आहे, म्हणजे झिरो एक्सपिरियन्स असला तरी तुम्ही अर्ज करू शकता. तर जे विद्यार्थी B.Com, BMS, BBA pass आहे, म्हणजे कॉमर्स फील्डमधून ज्यांनी त्यांची डिग्री पास केलेली आहे आणि त्यांच्याकडे MSCIT आहे, त्या विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरणं खूप गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये कॉम्पिटिशन खूप कमी राहणार आहे. तर mahavitaranमध्ये 3 वर्ष हे कॉन्ट्रॅक्ट बेसवर राहणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला परमनंट करण्यात येणार आहे. तर फर्स्ट इयरला तुम्हाला 19,000, सेकंड इयरला 20,000, थर्ड इयरला 21,000 रुपये तुम्हाला हे स्टायपंड मिळण्यात येणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे त्यांच्या स्टायपंडमध्ये 1,000 रुपये एक्स्ट्रा मिळणार आहे. 3 वर्षाचा कालावधी जे विद्यार्थी कंप्लीट करतील त्यांना परमनंट करण्यात येणार आहे आणि त्यांना हे जे पे स्केल दिलेली या स्क्रीनवर दिसत आहे तुम्हाला, ही पे स्केल मिळणार आहे. तर mahavitaranमध्ये लेखा या पदासाठी अर्ज सुरू झालेला आहे. 20 तारीख ही लास्ट डेट असणार आहे आणि जे ओपन कॅन्डिडेट आहे त्यांना 500 रुपये चालान आहे आणि जे विद्यार्थी कास्टमध्ये आहे त्यांना 250 रुपये चालान आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचे BBA, B.Com pass आहे ते विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात. तर जे विद्यार्थी इलिजिबल आहे किंवा ज्यांना अर्ज करायचा आहे त्यांनी 20 मार्च लास्ट डेट दिली आहे, तर लवकरात लवकर आपले अर्ज करून घ्या व या संदर्भात जेही पुढील अपडेट येईल ती तुमच्यापर्यंत पोहोचण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.